Good morning guys, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन रेसिपी व्लॉगमध्ये. आज तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे ताकातला पालक. आता आपल्या थंडीच्या सीझनमध्ये पालक ही आपली भाजी अशी आहे जी भरपूर प्रमाणात मिळते. आपल्याला मटरसुद्धा मिळतात, मेथी, ह्या सगळ्या भाज्या थंडीमध्ये येतात. तर आज आपण ही रेसिपी करून बघणार आहे. यासाठी लागणारं साहित्य तुम्हाला पहिलं दाखवते. इथे आपण घेतलेली आहे एक जुडी पालक, लहान लहान पानांचा असा होता तो, ती एक जुडी आपण पूर्ण वापरतोय. 2 ते 3 चमचे आपण दही घेतलंय, 1 चमचा बेसन पीठ, चवीप्रमाणे मीठ, काश्मीरी लाल तिखट घेतलं 1 चमचा, 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या आपण ठेचून घेतलेल्या आहेत इथे, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं, अर्धा छोटा चमचा हळद, अर्धा छोटा चमचा जिरं आणि 1 वाटी शेंगदाणे हे रात्री असे भिजत टाकलेले हे आपण घेतलेले. हे आपलं आजच्या रेसिपीला लागणारं साहित्य आहे. यात आपण पहिल्यांदा हे भिजलेले जे शेंगदाणे आहेत ते आपण कुकरला लावून उकडून घेणार आहे. आपल्याला मऊ करून घ्यायचे, तर ते आपण आता कुकरला लावूया पहिल्यांदा. हे आता मी एका छोट्या पातेल्यात ओतून घेतले आणि कुकरमध्ये लावून घेतोय. आणि पहिल्यांदा आपण बारीक कापून घेणार आहे, नंतर त्याला पण उकडून घेणार आहे आपण कुकरमध्ये. तर मी पालक बारीक करून घेते पहिला. आता आपला हा पालक आपल्याला रफली चॉप करून घ्यायचा आहे, कारण की उकडूनच घेणार आहे आपण. तर त्याला असं मोठं मोठं जरी कापून घेतलं तरी चालेल. हा असा कापून घेतलाय आपण पालक. आणि ह्या भांड्यामध्ये मी 1 वाटी पाणी घेतलंय, त्यात हा आपण पालक टाकून घेतलाय उकडून घेण्यासाठी. असाच बाकीचा पालकसुद्धा कापून घेते आणि मग तुम्हाला रेसिपी दाखवते. हा आपला पालक इथे उकळून झालेला आहे, उकडून घेतले आपण. त्याला छान असं बारीक करून घ्यायचं आपल्याला. आपण एका भांड्यात दही घेणार आहे, बेसनचं पीठ 1 चमचा बेसन घेतलेलं आपण, ज्याने आपलं ताकातला पालक आहे त्याला घट्टपणा येईल. मीठ ॲड करणार आहे चवीप्रमाणे आणि हळद अर्धा छोटा चमचा घेतली. ते छान एकदम घोटवून घ्यायचं आपल्याला, त्याची पेस्ट अशी पातळ करून घ्यायची.
आपल्याला जे बाकीचं साहित्य फोडणीचं आहे ते आपण अजून बाजूला ठेवलं आहे. फोडणी आपण शेवटी देणार आहे पालकला. आणि शेंगदाणेसुद्धा इथे आपण उकडून घेतलेले आहेत, त्याचं पाणी काढून घेतले. इथे आपण दही, बेसन, हळद आणि मीठ ह्याचं जे मिश्रण आपण बारीक करत होतो पातळ करून घेतलंय, चांगलं एकत्र करून घेतलंय. इथे आपले उकडलेले शेंगदाणे आहेत. हे आपण पालक उकडताना जे पाणी घेतलेलं हे एक्स्ट्रा पाणी बाजूला काढून ठेवले. आपल्याला जितका ताकातला पालक पातळ हवा असेल तेवढा आपण पाणी नंतर ॲड करूया. आणि हा आपण गरगरीत करून घेतलेला पालक आहे तो आपण दहीच्या मिश्रणामध्ये टाकून घेतोय. बघू शकता एकदम छान असा पातळ करून घेतलेला आपण. यात पालकची जेवढी कन्सिस्टन्सी तुम्हाला पाहिजे असेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करू शकता नंतर. तर हे आपलं मिक्स झालेलं आहे. एकदा छान एकत्र करून घेऊया दही आणि पालकचं मिश्रण. आता ह्या मिश्रणामध्ये आपण लागेल तसं पाणी ॲड करून घेऊया. ह्या साधारण 1 ग्लास पाणी आता ह्याच्यात एक्स्ट्रा गेलं आपलं. चांगलं ढवळून घ्यायचं आणि शेंगदाणे आपण उकडलेले जे घेतलेले ते ॲड करून घेतले. शेंगदाण्याला आपण साधारण 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये उकडून घेतलेलं आणि पालक आपला 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये उकडलेला. हे झालं आहे मिश्रण रेडी. आता आपल्याला लास्ट स्टेप आहे जी आपल्याला हे साहित्य वापरून फोडणी द्यायची आहे, त्याच्याकडे आता आपण वळूया.
आता फोडणीचं.
भांडं आपण गॅसवर ठेवून घेतलंय, त्यात 1 पळी तेल आपण ॲड करतोय फोडणीसाठी. मधलं मिश्रण आहे ताकाचं आणि पालकमधलं करून घेतलेलं. तेलात पहिलं जिरं टाकले आपण, लसूण 6 ते 7 लसणीच्या पाकळ्या आपण चेचून घेतलेल्या, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं. लसूण लालसर करून घ्यायचे आपल्याला, मगच कढीपत्ता टाकणार आहे. हिंग छोटा पाव चमचा घेतलेला. आपला जो तिखट मसाला आहे तो आपण पालकच्या मिश्रणात टाकला आहे वरती आणि त्याच्यावरती आपण फोडणी ओतणार आहे, म्हणजे आपला मसाला जास्त करपणार नाही. ही झाली आहे आपली फोडणी तयार. बघू शकता छान अशी तरी आली आहे मसाल्याची वरती. तर हे मिश्रण मी हलक्या गॅसवर ठेवलेलं, आता आपण मध्यम आचेवर घेतलं आहे त्याला आणि त्याला कंटिन्यू ढवळत राहायचं आपल्याला, नाहीतर दही आपण जे ॲड केलं आहे ते फुटण्याची शक्यता आहे. बघू शकता मसाल्याचा लाल रंग छान आला आहे. याला 2 ते 3 मिनटं आपण चांगलं ढवळून गरम करून घेऊया. हा आपला ताकातला पालक झाला आहे रेडी. 2 ते 3 मिनटं आपण ह्याला गॅसवर चांगलं शिजवून घेतलेलं आहे, कारण की आपलं बेसन आणि दही जे होतं ते कच्चं होतं. आपल्याला बेसनचं पीठ ह्याच्यात आता शिजवून घेतल्यावर बघू शकता घट्ट अशी कन्सिस्टन्सी छान झाली आहे. गॅस आता मी बंद करून घेतला आहे. सर्व करून तुम्हाला फायनल लुक दाखवते याचा. आपला ताकातला पालक झाला आहे रेडी. बघू शकता मसाल्याची खूप सुंदर अशी तरी आली आहे वरती. थंडीत खायला खूपच छान लागतं. तुम्ही असंच वाटीभर घेऊन पिऊसुद्धा शकता. अगदी हेल्दी रेसिपी आहे. जरूर ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला ही आगळी वेगळी रेसिपी ही आपली. अशाच नवीन रेसिपीसोबत आपण भेटूया पुढच्या रेसिपी व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.